त्याचा मुर्दाबा शिवला त्याचा, त्याचा दोरडा गेला त्याचा, त्याची नंदगी हो त्याची. अरे गप ना, अरे गप. आज लयच वर आला तुला. त्याचा मुर्दाबा शिवला त्याचा.
हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिवाय देता ना तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात जाऊन घाला नाही.
मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हायला लागला?
अहो तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा वाचवा वाचवा, या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जायना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडतं. मी म्हणतो बाई, तुला झालं तरी काय झालं तरी?
झालं काय भाऊ, मी या संसारात नाही कंटाळले.
हा, असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो मी म्हणते ना भाऊ, नका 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 नकाच मला.
पण काय नको
नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई. हो
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता तू ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का कोणी?
रडू नको, रडू नको बाई, तोंडाला सांग, तोंडाला. रडू नको, तोंडाला सांग, तोंडाला सांग.
अहो फाटकीच लुगडी तुटकीच चोळी, फाटकीच लुगडी तुटकीच चोळी.
काय काय खोटं बोलायली बाई? अर्जुनच लुगडं दिसायला लागलं, नवी गोळी चांगली चोळी दिसायला लागली, म्हणजे फाटकस लुगडं तुटकी चोळी.
हो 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 जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत. मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले थोडं.
अहो बाई, ते फाटका असावा पण नीटका असावा, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावं.
ऐकलं का मला सांगायला लागला शहाणा, याला म्हणते मागून आला भीत पाडून गेला. मी का तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईद भरवण्यासाठी हात भर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून मी कारण आहे.
काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर वा वा, नुसतं काळ्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लेच खमंग लागते, लेच गोड लागते.
ती बाई ती.
हो, एक दिवस खाल्ली तर गोड लागेल. असं रोज रोज खाऊन पाहिलं पोटात कसा आकडा उठत होतो.
अहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागून तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी,
कवा बर पुढं मग बस बस बस, लय खालीवर केलं भाजी करपून जाईल.
काय झालं? आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन पुण्या झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी येण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं एवढंच कारण नाही, तर अजून बी कारण नाही.
मग आता काय करणार?
मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले? येत्या दोन वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. मला ही योजना ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं आता? लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण मोकर दाजी.
हा बरं बरं, पण मला सांगा बाई, तुम्हाला तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजना आंबट करून सोडलं म्हणलं.
तो आ
ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही हो माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते.
काय झालं मग?
त्या ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तुम्हाला तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कसं काय बरं का?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेतो, हा नवरा पेतो.
पिण्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले बाई तुम्ही पिले म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला, म्हणजे तुम्ही एसी मध्ये येत आहे.
नाही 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 भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाही येत.
अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमलाच येत असते.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ. दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा, आमचा अर्ध गाव दलिंदर नाही, सगळ्यांना पिवळं कार्ड आहे.
कोण कोण आहे? हो, आणि आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्या?
असं
मी म्हणतो बाई, आहे कशा ठिकाणी झोपला?
झोपले असते ना त्या देवाला देवघर नाही, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
बिघडलं कुठं? नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई. हो
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा,
अहो मोडकाच पलंग तुटके छिनेवार, मोडकाच पलंग तुटके छिनेवार.
बर आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे ते मग सांगितले ते बरोबर आहे.
हो
आता तुम्ही गादी पलंग उशी मागा लागले.
भाऊ, लोकांचं बघा तर नवल वाटतं आणि घरचं गावदार हे असं वागत.
बर
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असा म्हणून?
बर मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
हा काय करा, काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असतं
अहो का महिला समजत नाही का?
नाही
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगा बाई, दहा वीस बाया एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापन करायचा, त्या तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा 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 मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या पाचवी बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
बाई तुम्हाला आगाने म्हणलं तर राग बी येतो. अहो बाई त्या त्या साहेबाची जरी बदली झाली तर तुमच्याकडे पासबुक असतं ना? हा,
पासबुक इथं एका बुकाची पंचायत मला पाच पाच बुक.
अहो त्या पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफुटू आणि काढा दोन चार.
हा फोटो म्हणजे झाली वर तोंड करून त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं मिळत जात नाही. मग तुम्ही शून्य टक्क्याने व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
हा
परवा दिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी, त्यांचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
बर गाडी पंक्चर झाली असं नाही हो बाई, गाडी पंक्चर होत
नाही हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता, असं ढवळं शिकली बांधला होता गळ्यात लोडणं लटकेला आणि हात लटकेला होता त्याचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात. मग बरं गेले
हा असंच काहीतरी झालं. तर त्याला पाहायला गेलते बाई, त्यांची तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी.
हो
मला एवढं नवल वाटू लागलं. मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघ्यांची गादी बाई, गुडघा खाली, याला कंबर म्हणतात, कंबर.
हो हा तुमचं बरोबर. हा बाई माणसाच्या कमरावर मनकानं मनका गेला पण तणका गेला नाही.
तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली आहे.
मग इतका तितकं हुकत माणूस.
मग दोन चार बोट हुकाव, हातभर हुकाव लागेल.
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसलं तर तीनदा उडाले बाई.
बाई म्हणजे गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं
आता सोपा शेड होता का अवघड शेड होता ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई, पण बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्यातलं रंग झाला नाही मला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाखला नको ग बाई, हे नवरा नको ग बाई, हे नवरा नको ग बाई, मला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाखला नको ग बाई.
अहो बाई, संसार दुःखमुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले,
आले
सद्गुरुला शरण गेले.
म्हणजे तुम्हाला आमच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो, झाला ना.
आता तुमच्या तुम्ही घरी जाऊन भांडण करणार, नवरे सगळं भांडणार नाही.
आता एकदा तरी भांडायचे नाही ना.
आणि तुम्हाला विश्वास आहे की या बाईचा?
मी शपथ घेतो तुमची लगेच.
शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शहाणे, नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलं ना बाई, हा नाव घे एकदा.
घेऊ का? बर. खनखन कुदळी मन मन माती.
झालं का लगेच?
अहो सुरूच नाही झाला.
असं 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 असं.
खनखन कुदळी मन मन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं आणि मोती राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाठी, अंगणे भरतर गुडघे आंघोळीला गेले, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला गेला पान खान खायला, कांता गेले लायला कांडून कोंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळाचे करते गोंडे, गणोबाला वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाडो काठी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते डाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी, शिलंगाने केली दाटी, शिलंगाचे घेते सोनं, दिवाळीचं केलं येणा दिवाळीचे लावते पंती, सड आली मेहंती, सडीचा करते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुवड, पुन्हा आली दुधाळ, पुन्हा भेटून ती कणी शिमगाला आली, शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीचे काढते सुजी, आजीचं काढते करा, सांगतो तुम्हाला सोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. अंतोरसे थे नाही मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई. नवरा नको ग बाई, नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दांडा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दांडा नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दांडा नको ग बाई. हो. हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव भांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव भांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव भांडला.
आता या झालेल्या भारुडाला.